पी.एम. किसान सन्मान निधीच्या लाभासाठी ई-केवायसी पूर्ण करण्याचे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी किरवे यांचे आवाहन. प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेअंतर्गत 16वा हप्ता व नमो किसान महासन्मान निधीचा दुसरा व तिसऱ्या हप्त्याचे राज्यातील लाभार्थ्यांना वितरण प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. जिल्ह्यातील कुणीही पात्र व्यक्ती या योजनेच्या लाभापासून वंचित राहू नये यासाठी ई-केवायसी पूर्ण करण्याचे आवाहन आज दिनांक 27 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी 12 वाजता जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शंकर किरवे यांनी केले आहे. पी.एम. किसान योजनेत सर्व पात्र लाभार्थ्यांचे ई-केवायसी, बँक खाते आधार संलग्न करणे व भूमी अभिलेख नोंदी अद्ययावत करणे या बाबी शासनाने बंधनकारक केलेल्या आहेत. तरी ज्या लाभार्थ्यांचे ई-केवायसी व बँक खाते आधार संलग्न नाही अशा व्यक्तींनी तात्काळ पूर्तता करून घ्यावी. याबाबत कृषी विभागामार्फत मोहीमही राबविण्यात आली, पण अद्यापही अकोला जिल्ह्यात एकूण 3105 व्यक्तींची ई-केवायसी व 5336 व्यक्तींचे बँक खाते आधार संलग्नीकरण प्रलंबित असल्याचे दिसून येत आहे. तरी सर्व लाभार्थ्यांनी शासनाने बंधनकारक केलेल्या बाबींची पूर्तता करून घ्यावी. काही अडचण असल्यास संबंधित तालुका कृषी अधिकारी कार्यालय किंवा कृषी सहाय्यकांशी संपर्क करावा, असे आवाहन किरवे यांनी केले आहे.